राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख Mohan Bhagwat यांचा आज 75वा वाढदिवस. ते गेल्या 16 वर्षांपासून संघाचे प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. संघप्रमुख म्हणून कार्यकाळाच्या बाबतीत MS Golwalkar आणि मधुकर दत्तात्रय देवरस यांच्यानंतर ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तिसरे प्रमुख बाळासाहेब यांनी 20 वर्षांहून अधिक काळ सर्वोच्च पदावर काम केले, तर दुसरे सरसंघचालक गोवलकर यांनी 32 वर्षांहून अधिक काळ संघटनेचे नेतृत्व केले. तर त्यांच्यानंतर 2009 पासून Mohan Bhagwat या पदावर कार्यरत आहेत. Mohan Bhagwat यांचा जन्म महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यात एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांनी आपले शालेय शिक्षण चंद्रपूरमध्ये पूर्ण केले. जनता महाविद्यालयातून त्यांनी विज्ञान शाखेची पदवी घेतली. त्यानंतर वेटरनरी सायन्स आणि ॲनिमल हजबंडरी या विषयातून शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी पदव्युत्तर शिक्षण सोडून संघाचे पूर्णवेळ प्रचारक म्हणून काम सुरू केले. 1977 पासून त्यांनी प्रचारक म्हणून काम सुरू केले आणि 2009मध्ये ते सरसंघचालक बनले. पण एका कार्यक्रमात बोलत असताना Mohan Bhagwat यांनी व्यक्ती 75 वर्षाची झाली की त्यांनी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घ्यावी असे वक्तव्य केलं होतं. अनेकांनी त्यांचं हे वक्तव्य मोदींसाठी असल्याचं म्हटलं होतं. पण मोदींना हा सल्ला देणारे Mohan Bhagwat स्वतः 75व्या वर्षी निवृत्त होणार का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.